पुणे रेल्वे स्थानकावरील प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता स्थानकातील सर्व फलाटांना जोडणारा आणखी एक नवा पादचारी पूल उभारण्यात येणार आहे. फलाटांना जोडण्याबरोबरच दोन्ही बाजूने प्रवाशांना स्थानकाबाहेर जाण्यासाठीचीही व्यवस्था या पादचारी पुलात करण्यात येणार आहे. निविदांची प्रक्रिया सध्या सुरू केल्यास लवकरच या पुलाचेही काम सुरू होऊ शकणार आहे. पुणे स्थानकामधून सुटणाऱ्या आणि स्थानकात येणाऱ्या गाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातून प्रवाशांची संख्याही वाढली आहे. सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर स्थानकात गाड्या येत असल्याने पादचारी पुलावर पाय ठेवायलाही जागा शिल्लक नसल्याची परिस्थिती निर्माण होते. सध्याचा मुख्य पादचारी पूल अनेक वर्षांपूर्वी बांधलेला आहे. जुन्या झालेल्या या पुलावरील ताण कमी करण्याची गरज आहे. त्यामुळे सध्या स्थानकावर फलाट क्रमांक एक ते तीन यांना जोडणारा पादचारी पूल बांधण्यात येत आहे. नुकतेच या पुलाचे काम सुरू करण्यात आले. त्यामुळे काही ताण कमी होणार असला तरी सर्व स्थानकांना जोडणारा आणि प्रवाशांना दोन्ही बाजूने थेट स्थानकाबाहेर जाण्याची व्यवस्था असणारा पादचारी पूल झाल्यास सध्याच्या स्थितीत मोठा फरक पडू शकणार आहे.